अहंकार माणसाचा शत्रू, जीवन बदलणारा प्रवास. अहंकारामुळे माणूस कसा उद्ध्वस्त होतो हे आज आपल्या व्हिडिओत पाहणार आहोत. आपलं मन, आपली बुद्धी, आपला स्वभाव हे सगळं आपल्या हातात असतं. पण एक गोष्ट अशी आहे जी आपल्याला कळतही नाही आणि ती शांतपणे आपल्या आयुष्याचं नुकसान करत राहते आणि ती म्हणजे अहंकार. अहंकार एक असा शत्रू जो दिसत नाही, पण माणसाला आतून खाऊन टाकतो. नाती तुटतात, मित्र दुरावतात, करिअर थांबतं आणि सर्वात वाईट म्हणजे माणूस स्वतःला स्वतःपासून दूर करतो. आजच्या या विशेष प्रवासात आपण जाणून घेणार आहोत, अहंकार काय असतो, तो इतका धोकादायक का असतो, तो सोडल्याने जीवनात चमत्कारिक बदल कसे येतात आणि सर्वात महत्त्वाचं, अहंकार सोडून माणूस खऱ्या अर्थाने कसा मोकळा, शांत आणि यशस्वी होऊ शकतो. मग तयार राहा, कारण पुढील एका तासात तुम्ही स्वतःला एका वेगळ्या नजरेने पाहायला शिकाल. हा फक्त व्हिडिओ नाही, हा तुम्हाला बदलून टाकणारा प्रवास आहे. चला तर मग अहंकाराच्या अंधारातून विनम्रतेच्या प्रकाशाकडे आपला प्रवास सुरू करूया. नमस्कार बंधू भगिनींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अहंकार या अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. अहंकार भाग 1 मध्ये बघूयात, अहंकार म्हणजे काय? अहंकार म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजणे. आपण जे आहोत, जे मिळवलं आहे ते कायमच असं राहील असा भ्रम असणे. मानसशास्त्र सांगतं, अहंकार हा दुसऱ्यापेक्षा मोठा दिसण्याचा प्रयत्न आहे. खरी महानता इतरांना खाली न खेचता वर येऊन जाण्यात आहे. भाग 2 मध्ये बघूयात, अहंकार माणसाचा शत्रू कसा आहे आणि का आहे. अहंकार नातेसंबंध तोडतो. घरात, कार्यालयात, मित्रांमध्ये भांडणं अहंकारातूनच होतात. हे तुझ्याकडे आहे, हे माझ्याकडे आहे, हे तुझ्याकडे नाही असं म्हणण्याने एकमेकांचे मने दुखवतात. मीच बरोबर हा विचार सर्वात घातक आहे. शिकण्याची प्रक्रिया थांबते. अहंकारी माणूस नवीन गोष्टी शिकू शकत नाही. तो फीडबॅक स्वीकारत नाही. प्रगती रुंदावण्याऐवजी थांबते. व्यवसाय, करिअर, मैत्री, अहंकार जिथे येतो विकास थांबतो. मानसिक ताण वाढतो. सतत तुलना, मत्सर, स्पर्धा हे अहंकाराचे परिणाम आहेत. मन शांत राहत नाही.
भाग 3, अहंकाराने कोणकोणते नुकसान होतं ते पाहूया. चांगल्या नात्यांची हानी होते. एकमेकांची मने दुखावली जातात. पालक मुले, मित्रमैत्रिणी, पती पत्नी, सहकारी इत्यादीचे मने दुखावले जातात, नाती तुटतात. निर्णय क्षमता कमकुवत होते. रागात घेतलेले निर्णय बहुतेक चुकीचे असतात. एकटेपणा वाढतो. लोक अहंकारी व्यक्तीपासून दूर राहतात. आध्यात्मिक प्रगती थांबते. अहंकार हे आध्यात्मिकतेचे सर्वात मोठं अडथळा आहे. भाग 4मध्ये बघूया एक छोटी कथा. कथा आहे राजा आणि संताची. एका राजाचा अहंकार फार मोठा होता. कथेमुळे संदेश: ज्या क्षणी माणूस स्वतःला महान समजतो, त्या क्षणी त्याचं पतन सुरू होतं. अहंकार सोडल्याने जीवन सुंदर कसं होतं ते बघूयात. मन शांत होतं, अपेक्षा कमी, समाधान जास्त. सगळीकडे सकारात्मक ऊर्जा मिळते. लोक आदराने वागतात, संबंध मजबूत होतात, जीवनात आनंद वाढतो. अहंकार सोडला की माणूस हलका होतो, लहान गोष्टीतही आनंद मिळतो. भाग 6मध्ये बघूयात अहंकार कसा सोडायचा. स्वतःकडे प्रामाणिकपणे बघा. आपण चुकतो, आपलं ज्ञान मर्यादित आहे हे स्वीकारा. प्रत्येकाकडं संपूर्ण ज्ञान कधीच नसतं. कोणाकडे संपूर्ण ज्ञान नसतं. त्यामुळे मीपणा गाजवू नका. इतरांच्याच चुका समजून सांगा. त्यांना ज्ञान द्यायला मदत करा. धन्यवाद आणि सॉरी सहज बोला. ही दोन शब्द अहंकाराला संपवतात. इतरांचं यश सेलिब्रेट करा. मत्सर कमी होतो. ध्यान आणि प्राणायाम. मन शांत झालं की अहंकार नैसर्गिकपणे कमी होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःपेक्षा मोठं उद्दिष्ट ठेवा. जेव्हा माणसाची दृष्टी मोठी होते तेव्हा अहंकार छोटा होतो. भाग 7, प्रोत्साहन. प्रेक्षकांसाठी शांत कार्यक्रम असेल तर प्रेक्षकांसाठी शांत आवाजात त्यांना भाषण देणे. मी विनम्र आहे. मी अहंकार सोडतो. मी शिकण्यासाठी तयार आहे. मी माझ्या नात्यांना महत्त्व देतो. मी प्रेम, शांतता आणि सन्मान स्वीकारतो, असं स्वतःला बोला. मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, अहंकारावर विजय म्हणजे खऱ्या स्वतःला ओळखण्याचा प्रारंभ होय. जग बदलण्यापेक्षा स्वतःला बदलणं सोपं आहे आणि अधिक प्रभावीही आहे. स्वतःपासूनच अहंकाराचा नायनाट करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.